नमस्कार, KARMDAND मराठीवर खुलेआम चर्चामध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. तब्बल चार वर्षांनी नगर परिषद निवडणुका अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर KARMDAND मराठीवर परिवाराच्या वतीने खुलेआम चर्चा या व्यासपीठाच्या माध्यमातून विविध राजकीय पक्षाचे नगराध्यक्षपदाचे प्रबळ दावेदार उमेदवार व त्याचबरोबर त्या पक्षाचे अध्यक्ष किंवा माजी नगरसेवक यांच्याशी आपण खुलेआम चर्चेच्या माध्यमातून बातचीत करणार आहोत. निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होतातच, तर त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण खुलेआम चर्चेच्या व्यासपीठाच्या माध्यमातून शहराच्या विकासात्मक धोरणाबाबत सत्ताधारी आणि विरोधक यांच्याशी बातचीत व्हावं आणि आपल्यातील बातचीत हे जनतेपर्यंत पोचावं आणि प्रसारमाध्यमाची एक जबाबदारी असते. प्रसारमाध्यम काम करत असताना सत्ताधारी किंवा विरोधकांना समान संधी देण्याची जबाबदारी प्रसारमाध्यमाची आहे आणि याच माध्यमातून खुलेआम चर्चेच्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम स्थान विरोधकांना दिलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण खुलेआम चर्चेचं व्यासपीठाचं आयोजन केलेलं आहे. चला आपण चर्चा करूया. नमस्कार, आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व त्याचबरोबर नगरसेवक आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तब्बल चार वर्षांनी हा निवडणुका लागलेल्या आहे, म्हणजे चार वर्ष प्रशासनाचा काळ होता आणि यापूर्वी म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये पंचवार्षिक निवडणूक संपुष्टात आली आणि प्रशासनाच्या काळानंतर आता चार वर्षांनी अवघ्या काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेल्या आहेत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रबळ दावेदार उमेदवार कोण असू शकतील किंवा असतील, तर पुढे तुमची काय वाटचाल असणार आहे?
नमस्कार, मी प्राध्यापक दत्ता इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांचा जिल्हा सरचिटणीस या नात्यानं आणि माजी नगरसेवक या नात्यानं माझं काही मत मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आहे. परवाच गेल्या अठ्ठावीस तारखेला आमचे या ठिकाणी बलसुरी या ठिकाणी आमचे नेते प्रदेश उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या पक्षाची रणनीतीच्या संदर्भातून आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन लागणार आहेत की त्या संदर्भातून या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये विशेष करून या ठिकाणी मुरुम नगरपालिकेचा विषय प्रामुख्याने होता की त्या ठिकाणी दाजीने सांगितले बाबा की आपल्याला आपली नगरपालिका लढवायचीच आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपला नगराध्यक्ष सुद्धा महायुती काय होणार अजून का निर्णय झाला नाही, ते महायुतीचा निर्णय होईल त्या अनुषंगानं आपला निर्णय घ्यायचे आहेत. तरी पण तो आपल्या पक्षाची रणनीती म्हणून या ठिकाणी आपल्याला आपले सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी उभे करायचे, आपण लढण्यासाठी आपण इच्छुक आहोत आणि सर्व पॅनल आपण तयार आहे असं आम्ही त्या ठिकाणी दाजीला सांगितलं. आणि नगराध्यक्षासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्ही म्हणालात तर शंभर टक्के आमचा नगराध्यक्ष सुद्धा आमचे दोन तीन कॅन्डिडेट आहेत. आता त्याचे नावं सांगण्यापेक्षा मला वाटतं की तुम्हाला त्या त्यावेळेस या ठिकाणी त्याचा उल्लेख होईलच, पण तो आमची प्रबल दावेदारी आहे. माहिती जो निर्णय होईल, आमचे नेते जे सांगतील त्या नेत्याच्या म्हणण्यानुसार आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढणार आहोत. आता विशेष करून मुरुमच्या बाबतीमध्ये मी माझे नगरसेवक या नात्यानं काही गोष्टींचा उहापोह करू इच्छितो.
तर एकोणीसशे एकोणचाळीसला मुरुम नगर परिषदेची स्थापना झाली आणि एकोणीसशे चोपन्न पासून जे निवडणुका लागू झाल्या आणि या निवडणुकामध्ये तो काळ असा होता की काँग्रेसचेच दोन गट या मुरुम शहरात होते, परंतु एका पॅनलवर निवडणूक लढवली जायची, कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवली जायची नाही. तेव्हा तो जो काळ आहे म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस त्यानंतर जो निवडणुका लागल्या एकाहत्तर वर्षामध्ये काही प्रशासकाचा काळ होता, काही विरोधकाचा काळ होता, पण अधिकाधिक काळ हा सत्ताधाऱ्यांनी जवळपास पंचेचाळीस पन्नास वर्ष सत्ता उपभोगलेली आहे.
होय,
तर ह्या पंचेचाळीस पन्नास वर्षामध्ये आपणही एक नगरसेवक होतात, तर त्या नगरसेवक काळामध्ये आपल्या हातून काही विकासात्मक कामे झालेली असतील, ते असतील तर थोडं जनतेसमोर आपलेही विकासात्मक कामे मांडावी.
बरोबर आहे की ज्यावेळेस मी नगरसेवक या ठिकाणी निवडून आलो की त्यावेळेस या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती आणि ज्यावेळेस मी पहिल्या दिवशी सभागृहामध्ये गेलो की त्या दिवशी या ठिकाणी प्रोसिडिंग मध्ये प्रोसिडिंगचा जो विषय त्या ठिकाणी आला की तिथली अजब प्रकार या ठिकाणी वाटला की फक्त सभागृहामध्ये फक्त सभागृहामध्ये फक्त नगरसेवक हे निवडून आले, नगरसेवकच या ठिकाणी राहत होते असायचे, परंतु तिथे गेल्यानंतर सभागृहामध्ये सर्व सभागृह गच्च भरायला. आणि मी शिवला म्हटलं बाबा साहेब ही कुठली पद्धत आहे की फक्त नगरसेवकालाच तुम्ही या ठिकाणी सभागृहामध्ये थांबवलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी सर्वांना बाहेर काढलं गेलं आणि मग प्रोसिजर सुरू झाली. प्रोसिडिंग सुरू झाली, नगरपालिका काही विषय पहिल्या मीटिंगमध्ये आले, ओळख झाल्या आणि प्रोसिडिंग लिहा म्हटल्यानंतर ते म्हणले प्रोसिडिंग नंतर लिहितो. अरे म्हणलं मीटिंगमध्ये प्रोसिडिंग लिहिली पाहिजे आणि तिच्या सह्या व्हायला पाहिजेत आणि आम्हाला वाचून दाखवलं पाहिजे, मान्य असेल तर आम्ही सह्या करू. ही पद्धत नव्हती पूर्वी. पूर्वीच्या काळामध्ये काय व्हायचं की प्रोसिडिंग इथं प्रोसिडिंग तर लिहिले जात नव्हती, कुठं बैठकीत का वाढत काय प्रकार असा होता. माझ्या निदर्शनास आलं ते चवळे मनाचे आमचे शिव त्या क्लर्क होता की त्यांना म्हटलं की नाही असं होत नाही, म्हटलं मी मी सभागृहामध्ये कुणाला हे करू देणार नाही आणि सहाय्य करणार नाही. आणि तेव्हापासून एक पहिला प्रकार म्हणजे की सभागृहामध्येच प्रोसिडिंग लिहिली पाहिजे, प्रोसिडिंग या ठिकाणी झाल्यानंतर मग त्या सह्या बिया वाचणं करणं होतं. ही पद्धत या ठिकाणी मी स्वतः अवलंबली त्यावेळेस. पूर्वी कसं होतं मला माहित नाही, पण माझ्या काळामध्ये तो प्रकार तसा झाला. त्यानंतर आमचा जो प्रभाग होता, मी ज्या प्रभाग निवडून आलो की तो प्रभाग या ठिकाणी जाणीवपूर्वक की विरोधकाचं म्हणते ते काम करत नाही, गटर नाही, रस्ते नाही, काहीच नाही.
आणि ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्या वक्ताला आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, शिव साहेबांना निवेदन दिलं, बाबा की आमच्यात का होत नाही, तरी पण एवढं सांगून सुद्धा आमची कामं होत नव्हती रस्त्यांची, गटारीचे, लाईटचे. मग आम्ही गाव बंद केलं. संभाजीनगरची तिरडी मोर्चा नगरपालिकेवरती काढला आणि तिरडी मोर्चा काढून या ठिकाणी आमच्या नगरपालिकेचे जे काय रस्ते होते आमच्या संभाजीनगरचे की त्यासाठी निवेदन दिलं. मग तिरडी मोर्चा झाला, गावात हलग्या बलग्या आम्ही संजय कुटांकी. त्यानंतर मग आमच्या भागातले जे काही रस्ते होते की ते रस्ते त्या ठिकाणी मार्गी लागले. हे माझ्या नगरसेवकाच्या काळामध्ये. त्याच्यानंतर गावातला तर प्रश्न एवढा अंधद्वंद होता की एवढी हिंदू स्मशानभूमी मोठी असताना त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमीचं या ठिकाणी काम त्यांनी करत नव्हते, रस्ते नव्हते जायला, लाईट नव्हती. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सातत्यानं पाठपुरावा केला. आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केली, बरीचशी कामं या ठिकाणी केल्यानंतर मग मात्र तो प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला. विशेष माजी आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांनी आताच्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं की कोट्यवधीचा निधी या ठिकाणी आमचा दिला आणि त्या निधीतून या ठिकाणी गावातले जे काही रस्ते होते की ते पूर्ण रस्ते झाले. आज या ठिकाणी जो सध्या रस्ता चालू आहे की तो रस्ता सुद्धा या ठिकाणी सगळं पाईप रोडच्या वरी पाईप टाकून पाईपलाईन करत होते की ती चुकीचे आम्ही अडवलं, ते आम्ही राष्ट्रवादीच्या लोकांनी अडवलं. त्यानंतर वा हे काम होता कामा नये म्हणजे त्याचं काम थांबलं. आमच्या नावावर ओरड झाली की नगरसेवक काम होतं होऊ देत नाहीत, बघा जाऊ इंग्लिशच्या घरी जावा, असा प्रकार सत्ताधाऱ्याच्या बाजून होत होता, तो आम्ही हाणून पाडला. आता जी गटर या ठिकाणी होत आहे की अंडरग्राऊंडची गटर होत आहे, समजी पाईपलाईन पूर्ण झाली. ऐंशी पंच्याऐंशी लाखाचं बजेट होतं त्या वक्तात. त्या अस्वली एक गुत्तेदार होता की त्याने पैसे हडप केले, पैप आणले, काय काय कुठाने केले ते की मग आमचा पाठपुरावा होतो म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागातले की त्या मुरुम शहरातले जे काही होती विकास कामं किती विकास कामं आमच्या काम झाली होती. हे प्रकाशानं सांगावंच वाटतं. विरोधकाला फक्त ह्याने काय करते, ह्याने काय करते, ह्यांच्या ह्यांच्या आता सत्ता असताना ह्याने काय केले दिवे लावले. आज बी जर मुरुमची परिस्थिती बघितली कितीतरी घाण, कितीतरी अस्वच्छता आहे, पाणी अजून वेळेवर लोकांना मिळत नाही, लाईटची व्यवस्था होत नाही. हे बरेचसे प्रश्न अजून सुद्धा प्रलंबित आहेत. बऱ्याच ठिकाणचे अजून सुद्धा रस्ते काही आहेत की जिथं कोण जात नाही तिथं रस्ते केले गेले, परंतु जिथं माणसं राहते तिथं मात्र रस्ता करण्याची यांची इच्छा दिसत नव्हती. मात्र त्यासाठी पाठपुरावा करून आम्ही वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन केले राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि ते प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावले.
एक सामाजिक चळवळ, राजकारण आणि समाजकारण हे एकाच नाण्याची दोन बाजू आहे. यामध्ये राजकारण हा भाग सामाजिक चळवळीतूनच एक राजकीय नेता किंवा राजकीय पुढारी उदयास येतो. तर त्याच पार्श्वभूमीवर एक सामाजिक चळवळ उभी करत असताना जनसामान्यासाठी आतापर्यंत काही सामाजिक चळवळ आपल्या पक्षाकडून म्हणा किंवा आपल्या कार्यकर्त्याकडून म्हणा अशी काय चळवळ उभी करण्यात आलेली होती आणि त्या चळवळीला कितपत यश आलेलं आहे त्याबाबत थोडं जनतेला थोडंसं.
बरोबर. पहा की ज्या वक्ताला आमच्या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर पद्मश्री पाटील होते त्यावेळेस या ठिकाणी मी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. त्या वक्ताला हजार दीड हजार लोक या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आम्ही आरोग्य शिबिर आमच्या महाविद्यालयामध्ये घेत होतो.
आणि त्या महाविद्यालयातून ते आरोग्य शिबिर केल्यामुळे मुरुमचेच नाही, मुरुमच्या परिसरातील काही लोकांचे जे काही गोरगरीब जनता होती त्या लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी आरोग्य शिबिर आम्ही सातत्याने घेत होतो. त्यानंतर आम्ही या ठिकाणी शिवाजी महाराज जयंती असेल म्हणा, आंबेडकर जयंती असेल म्हणा, यामध्ये सुद्धा सामाजिक कार्याचा सहभाग आमच्या संभाजीनगरमध्ये सातत्याने मी घेत असतो. आणि त्यातून या ठिकाणी समाज उपयोगी काही कामं होतील, लोकांच्या काही वृक्षारोपणचा विषय असेल म्हणा किंवा आणखी पुस्तक वाटपाचा कार्यक्रम असेल म्हणा, की समाज उपयोगी गोष्टी या ठिकाणी समाज प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून आम्ही काही कामं केलीत आणि ती कामं जनतेच्या समोर आहेतच असं मला वाटतं.
या पन्नास वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये जे सत्ताधारी आहेत त्यांचं सभागृहामध्ये वर्चस्व राहिलेलं आहे आणि विरोधक म्हणून एका एक दोन तीन व्यक्ती विरोधक म्हणून आतापर्यंत निवडून आलेले आहेत.
होते,
तर सभागृहामध्ये अधिक संख्या सत्ताधाऱ्यांची असल्यामुळे विरोधक म्हणून काम करत असताना तुम्हाला काही समस्यालाही सामोरे जावे लागले असते,
बरोबर आहे.
तर काय तुम्हाला असं वाटतं कोणती समस्या असं तुम्हाला
काय होतं तर एखादा ठराव आला की मग आम्ही नगण्य माणसं दोन तीन काय चार असतील तर ते विरोध केला की ते विरोध ठीक आहे तुमचा विरोध मांडा म्हणायचे आणि त्यांना जे करायचं तेच करायचे. हे सातत्यानं आम्हाला आमचे खरे प्रश्न जनतेचे आम्ही तिथं मांडलं की विशेष करून सत्ताधाऱ्यांचे जे लोक होते की ते ते नगरसेवक सुद्धा म्हणायचे, अहो सर आमच्या गल्लीमध्ये लेट नाही ना, दहा दहा सांगा. सत्ताधारी लोक आमच्या म्हणायचे तुम्ही तर सांगा थोडं. म्हणजे असा प्रश्न सभागृहामध्ये मला अनुभवाला काही वेळेस आला. त्यांचे उपाध्यक्ष होते, सभापती होते काही, की ते स्वतः म्हणायचे गो गुरुजी आमच्या घराकडे लाईट नाही, आमच्या घरात स्वच्छता नाही, इथं स्वच्छता केली जात नाही. मग त्या नगराध्यक्षाला म्हणायचं बाबा की अरे बघा म्हणजे तुमच्या सत्तेचेच माणसं आहेत, तुमच्या सत्ते बाजूची माणसं आहेत, सभापती आहेत त्यामध्ये काही, ते लोक म्हणत असताना सुद्धा एवढं तर गांभीर्याने काय काय गोष्ट, असाही प्रश्न त्यावेळेस सभागृहामध्ये येत होता आणि त्यांच्या बाजून त्यांचे प्रश्न त्याकडून सोडून घ्यायचा प्रयत्न आम्ही केला.
वाटतं? पूर्वी एक काळ होता, निवडणुका व्हायच्या म्हणली की एखादा वार्ड वार्ड रचना होती, आता प्रभाग रचना आलेली. तर त्या वार्ड रचनेमध्ये काय व्हायचं की मतदारां विस्कळीत होऊ नये किंवा इकडे तिकडे त्यांचं लक्ष केंद्रित होऊ नये यासाठी पक्षाकडून किंवा उमेदवाराकडून पर वार्डाला येणाऱ्या प्रत्येक रस्त्यामध्ये म्हणजे एक चेकपोस्ट सारखं एक संरक्षण देऊन मतदारांना संरक्षण देऊन मतदार विस्कळीत होऊ नये असं मतदारांना संरक्षण उमेदवार देण्यात येत होतं. त्यानंतर तो जो काळ होता तो मतदानाचा काळ म्हणा किंवा तो प्रसंग आणि आजच्या मतदानामध्ये त्यावेळेस मतदाराला प्रोटेक्शन म्हणजे उमेदवार लोक सांभाळत होते विस्कळीत होऊ नये म्हणून.
हा हा
आता काय वाटतं तुम्हाला, आता कुठेतरी उमेदवाराला सांभाळायची पाळी आलेली आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
याच्यामध्ये तर ते बघा की गेल्या चाळीस वर्षामध्ये आपण जर बघितलं की आम्ही सुरुवातीचा कालखंड बघितला की रिक्षामधून लोक आणायचे आणि जबरदस्तीने या ठिकाणी मतदाराला नेऊन व्हायचे, कोण असतील काही बोगस असतील, हे सतत नेहमीच करायचे. आणि आम्ही थोडंसं विरोधक या ठिकाणी नगण्य असल्या कारणानं आम्ही त्याला सातत्याने विरोध करत होतो. विशेष पहा की याच्यामध्ये वार रचना करण्यापासून की या वार्डातले ह्यांचे आपले विरुद्ध कोण आहेत त्या दुसऱ्या वार्डात घाला, दुसऱ्या वार्डातले तिसऱ्या वार्डात घाला, आणि इथलं उचलून तिकडे घालाले. आम्ही औरंगाबादच्या हायकोर्टापर्यंत आम्ही गेलो स्वतः आणि पक्षाच्या वतीने या ठिकाणी लेखी निवेदन दिले, लेखी समजा गोष्टी केल्या. परंतु पैसे जोरावरती सत्ताधाऱ्यांनी काय केले की त्यांना जसा हवा पाहिजे तशा प्रकारची इथला बुचका उचला शे दोनशे मतं त्या वार्डात घालायचे, त्या वार्डातले तिकडे घालायचे, म्हणजे त्यांना सोयीचं होईल अशा प्रकारचं वार्ड त्यांनी करून घेत होते. ती परिस्थिती होती. आता अलीकडे ऑनलाईन झाल्या समजा गोष्टी आणि समजा गोष्टी सजे हे झाल्या ना समोर समोर येत असल्या कारणानं आता बी आम्ही विरोधक आम्ही समजा राष्ट्रवादीच्या समजे स्वतः बसून, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमच्या सोबतचे काही सहकारी मित्र असतील, ते बसून आम्ही आता सुद्धा या ठिकाणी हायकोर्टामध्ये गेलो, कलेक्टर पण गेलो बाबा की ही वाटणं व्यवस्थित झाली पाहिजे. तुम्ही जसे संकेत दिलेत की जसे नियम या ठिकाणी आहेत की त्या नियमानुसार झालं पाहिजे. आता थोडं बहुत या ठिकाणी झालं, त्यातूनही काही गोष्टी या ठिकाणी करत होते, त्यालाही आम्ही चेक देण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि त्या दृष्टिकोनातून त्याला आवर घातला आणि त्यातून काही लोकांचे प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावले की जेणेकरून त्या वार्डाला मग तिथंच पाहिजे आणि त्या पद्धतीने सांगतो.
हा प्रशासकीय भाग झाला, वार्ड रचनेचा भाग हा प्रशासकीय भाग झाला. मला मेन मुद्दा
हम्म
एक पंचवीस तीस वर्षाखाली निवडणूक पार पडत असताना प्रत्येक वार्डामध्ये ज्या ज्या पक्षाचं अधिक संख्याबळ आहे किंवा वर्चस्व आहे तिथं मतदार विस्कळीत होऊ नये, म्हणजे इतरत्र वळू नये यासाठी काळजी घेतली जायची, कुणाची, मतदाराची. परंतु आता कुठंतरी उमेदवाराची काळजी घेण्याची वेळ आलेली आहे का?
कसं आहे, सत्ताधारी या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने राजकारण करत असतात की जेणेकरून विरोधकाला कसं नामोहरम करता येईल, की त्यांचे उमेदवार कसे पळून येता येतील, त्यांची अडवणूक कशी करता येईल, त्यांच्यावरती प्रेशराईज कसं करता येईल, हे त्यांचा पूर्वीपासूनचा व्यवसाय आहे तो आणि ते पट्टीचे राजकारण आहेत त्याला आम्हाला. परंतु आता या ठिकाणी सुजाण नागरिक एवढे शहाणे झाले आहेत, उमेदवार तर सोडा, पूर्वी आम्हाला या ठिकाणी तुम्ही जे म्हणला तीस चाळीस वर्षापूर्वी या ठिकाणी उमेदवार मिळायचे नाहीत आम्हाला, बरोबर आहे, ते वस्तुस्थिती होती का आमच्यामध्ये संघटितपणा नव्हता, तो चाळीस पंचावन्न चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट होती. ती परिस्थिती आज राहील ना. आज उमेदवार बेदड म्हणते मला उभा राहायचं, मला नगराध्यक्ष व्हायचं आहे, मला आणखीन हे करायचं, मला नगरसेवक म्हणून निवडून लढणार आहे आणि काय होईल ते त्याला सामोरं जायची वृत्ती या ठिकाणी त्याच्या उमेदवारामध्ये आहे आणि मतदारामध्ये सुद्धा आहे.
आता सध्या सत्ताधारी पन्नास वर्षापासून सत्तेत आहेत, त्यांच्याकडे विकासाचं पुस्तक आहे, विकासाचा आयना आहे, ते घेऊन ते जनतेसमोर जाणार आहे. तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताना, एक विरोधक म्हणून निवडणुकीला सामोरे जाताना तुम्ही कोणतं पुस्तक जनतेसमोर सादर करणार आहात?
बाकी आम्ही आता पण जी कामं केलीत, विशेष करून या ठिकाणी नगर विकास खात्याकडून जे माजी आमदार आहेत ज्ञानराज चौगुले साहेब यांनी कोट्यावधीचा निधी दिला. ह्याचा अर्थ सत्ताधाऱ्यांनी केला असातला विषय नाही. आम्ही त्याच्या पाठीशी आहोत, आम्ही महायुतीमध्ये सहभागी आहोत आणि महायुतीच्या माध्यमातून वरच्या लेवलला आम्ही आमचे मुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत की त्यांच्याकडून निधी, एकनाथ शिंदे साहेबांकडून निधी, फडणवीस साहेबांकडून निधी, आम्ही निधी आणला होता किंवा चालू आहे की माझे आमदार त्या आमदारांनी निधी आणला आणि त्या माध्यमातून जिथे जिथे काही सुविधा होत्या की त्या सुविधा आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि तो केलाय. ह्याचा अर्थ असा नाही की सत्याग्रह समजा केला असातला विषय नाही. आज बी तुम्ही गावातली रेकॉर्ड काढा तुम्ही की तिथं फक्त बोर्ड लावले नाहीत, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आमदार साहेबाचा फंड नगर विकास खात्याचा फंड होता, शासनाकडून तो फंड आलेला आहे. म्हणजे तुम्ही चांगला असायला मी गेल्या तर पाच वर्षामध्ये मी बघतोय की पाच वर्षामध्ये प्रशासकच आहेत आणि प्रशासनाच्या काळामध्ये आमच्या सर्वच या ठिकाणी महायुतीच्या लोकांनी या ठिकाणी निधी दिला आणि त्यातून या ठिकाणी विकास कामं होत आहेत. असं नाही की ते सत्ताधारी आहे ते चाळीस वर्ष त्यांनीच केले असा विषय अजिबात नाही. हा शासनानं पैसे दिलेला आहे आणि शासनाच्या माध्यमातून आम्ही समता आमचाही पाठपुरावा या ठिकाणी होता आणि त्या पाठपुराव्यातून आम्ही कामं केली.
पन्नास वर्षाखालचं मुरुम,
हम्म
आता पन्नास वर्ष पाठीमागं सोडू आपण, ह्या पंचवीस वर्षामध्ये मुरुमच्या विकासात काही बदल झालेला आहे?
म्हणजे पुढे दृष्टीने म्हणताय
म्हणजे नगर परिषदची जी जबाबदारी आहे किंवा नगर परिषद प्रशासन चालवत असताना एक सत्ताधारी असू दे किंवा विरोधक असू दे, एक नगर परिषदचं कामकाज चालवत असताना प्रत्येकाचा एक उद्देश असतो की शहराचा विकासात्मक धोरण. तर त्या विकासात्मक धोरणाच्या बाजूने जो पंचवीस वर्षे किंवा तीस वर्षाखालचा जो मुरुम होता तो मुरुम आणि आत्ताच्या मुरुममध्ये काही बदल वाटतोय का?
शासनाची काही योजना होत्या, त्या शासनाच्या योजना काही विकास कामं झालेली दिसून येतात, पण त्यामध्ये प्रामुख्याने शासनाची जबाबदारी होती. शासनाने या ठिकाणी कामं करून घेतली, त्यामुळे बदल दिसतो ना. सर्व गावचा विकास झालेलाच आहे, आणखीन काही भाग राहिले त्या भागाचा विकास आम्हाला करावा लागणार आहे.
सत्ताधाऱ्याच्या काळामध्ये काही भ्रष्टाचार झालेले असतील तर पुरावासहित आम्हाला त्याला आधार द्यावा लागेल, त्या आधारासहित तुम्हाला सादर करावा लागेल.
नाही, बरोबर आहे. आता त्यांनी काय भ्रष्टाचार केले आज या ठिकाणी तुम्हाला मुलाखत देण्यापेक्षा आम्ही कागदोपत्रीच तुम्हाला त्यांनी पुरावे देऊ की किती भ्रष्टाचार केलाय, किती कोटीचा निधी खाल्ला, कोणाच्या चेकवरती कसे सह्या आणण्यासाठी कोणावरती प्रेशराईज केलं गेलं. माझे जे नगराध्यक्ष होते त्यांची नावं घेत नाही मी, पण तुम्हाला माहिती आहे त्या गोष्टीमध्ये, मला सर्व गोष्टी माहिती आहेत की त्या लोकांना या ठिकाणी बोगस चेकवरती सह्या करण्यासाठी, निधी काढण्यासाठी त्यांचा कार्यकाळ संपण्याच्या अगोदर या ठिकाणी घरात सह्या मागच्या तारखेच्या घेतल्या. बरेचसे नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत किंवा नगराध्यक्ष आहेत, तर त्यांच्यावरती या ठिकाणी प्रेशराईज करून या ठिकाणी काही निधीचा केला आणि तो आम्ही शासनाकडे निवेदन केलेलं आहे.
ठीक आहे, आता जनतेला काय आव्हान राहील?
जनतेला मला असं आव्हान आहे बाबा की गेल्या चाळीस वर्षामध्ये त्यात एक ते सत्ता म्हणतायत की सत्तेमध्ये थोडा तरी बदल करणं गरजेचं आहे. की कसं आहे, भाकर थोडीशी पलटली पाहिजे. भाकर एवढी करपलेली आहे की ते करपलेली भाकर या ठिकाणी करपणे दुसरी बाजू भाजणं आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी विरोधकाला एक संधी दिली पाहिजे आणि आम्ही काय करू शकतो, किती पारदर्शी व्यवहार करू शकतो हे तुम्हाला आम्हाला संधी दिल्यानंतर कळेल. म्हणून जनतेला माझं आव्हान आहे बाबा की इतके दिवस या ठिकाणी जे काही झालं ठीक आहे, आम्हालाही संधी देऊन बघा आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी पारदर्शी व्यवहार करू आणि शहराचा राहिलेला जो विकास आहे की तो विकास समान पद्धतीने कसा करता येईल हे आम्ही निश्चितपणे विरोधक म्हणून दाखवून देऊ.
एक राजकीय पक्ष म्हणून निवडणूक लढवत असताना कुठंतरी युवा फळीला संधी द्यावा असं तुमच्या पक्षातून काय अजेंडा?
आहे ना, तर कसं आहे, आता आमचे युवा नेते आहेत तुमचे लखन बोंडवे असतील म्हणा, विठ्ठल पाटील शहराध्यक्ष आहेत म्हणा, की त्या नवीन लोकांना आम्ही संधी द्यायचा प्रयत्न करतो. आता बघा की विशेष करून मी नगरसेवक होतो, आता आम्ही सेवानिवृत्त होतो, त्यामुळे माझी काही इच्छा तर पुढे राहणार नाही शंभर टक्के. परंतु पक्षाच्या सोबत पक्षाची निष्ठा असेल, पक्षासोबत काम करणं आणि आमची जी संघटना आहे त्या संघटनासोबत शंभर टक्के राहणार आहोत. की आता आम्ही झाले वय म्हणून एक नवीन पिढीला शंभर टक्के आम्हाला संधी द्यायची आहे आणि आम्ही जे वयस माणसं आहोत की त्यांच्या फक्त पाठीशी आम्ही राहणार आणि त्यांना या निवडून येण्यासाठी प्रयत्न करणार.
आपण खुलेआम चर्चेच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाच्या प्रबळ दावेदार उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या उमेदवाराबाबत खुलेआम चर्चा करत आहोत. त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांशी जे विरोधक म्हणून आतापर्यंत काम करत आलेले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. आणि या खुलेआम चर्चेच्या माध्यमातून आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याशी बातचीत झालेलं आहे. आणि या बातचीतच्या माध्यमातून आपल्यासोबत शहर अध्यक्ष विठ्ठल पाटील साहेब होते, त्याचबरोबर माजी नगरसेवक प्राध्यापक दत्ता इंगळे सर होते व त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे कार्यकर्ते लखन भोंडवे यांच्याशी आपण आताची बातचीत झालेला आहे. तर या बातचीतच्या माध्यमातून, या खुलेआम चर्चेच्या माध्यमातून प्रत्येक सत्ताधारी असू दे किंवा विरोधक असू दे, प्रत्येकाचा उद्देश एक शहराचा विकासात्मक धोरण की शहराचा विकास विकास कसा घडवता येईल यासाठी प्रत्येकाचा प्रयत्न असतो. आणि विरोधक म्हणून काम करत असताना गेल्या पन्नास वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांचे संख्याबळ अधिक व विरोधकांची संख्या कमी असल्यामुळे, सभागृहात कमी असल्यामुळे त्यांना काय अडचणी अडचणीला सामोरे जावं लागलं त्याबाबतचाही उहापोह झाला. त्याचबरोबर एवढ्या अडचणींना मात करत ही राजकीय पार्श्वभूमी असेल किंवा सामाजिक पार्श्वभूमी असेल हे निभावत त्यांनी मुरुम शहराच्या विकासामध्ये भरघोस असं योगदान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आलेलं आहे, असे मत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर शहराचा विकासात्मक धोरण, ज्यावेळेस शहराचे विकास होत होते पाच पन्नास वर्षापासून जे विकास झालेला आहे त्या विकासामध्ये आम्ही आमच्या पक्षाकडून निधी आणलेला आहे, त्यातून विकास झालेला आहे आणि शहराच्या विकासाच्या भूमिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही वाटा आहे असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर ही निवडणूक लढवत असताना आम्ही जनतेसमोर जात असताना आम्ही आतापर्यंत मुरुम शहराच्या विकासासाठी किंवा मुरुम शहराच्या उद्धारासाठी आम्ही जे प्रयत्न केलेला आहे, आम्ही जे कामकाज केलेलं आहे त्याचा इतिहास आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत आणि त्याच इतिहासाच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा मतदारांना आम्हाला मतदान करून निवडून द्यावं व त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीने युवा पिढींना संधी देण्यात येईल असे मत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व्यक्त करण्यात आलेलं आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.